शासनाने -खर ही जे सुरू केलेली जे शक्तीपीठाची चळवळ आहे ती खरोखर शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि शेतकऱ्यांनी त्याला बळी पडू नये यांचे दर वगैरे जाऊ द्या पण इथं दुसरा पर्यायी रस्ता असताना ह्या रस्त्याची गरज नाही हा रस्ता नसताना लादला गेलाय त्यामुळे कुणीही ह्या पैशाला किंवा कुठल्या आमिषाला बळी न पडता शक्तीपीठ कसा रद्द होईल आणि या शक्तीपीठा विरुद्ध सगळीकडं चळवळ सुरू आहे आणि सगळ्या जिल्ह्यात विरोध चालू आहे हे फक्त सांगतेच हिथं विरोध नाही तिथं विरोध नाही पण सगळीकडे शक्तीपीठला विरोध आहे त्यामुळं सर्वांनी शेतकऱ्यांनी एकजूट होणं आणि ह्या शक्तीपीठाला विरोध करणं गरजेचं आहे तो, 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 बाकी जो जो तो गरज दर फिर बाकीचा जो विषय आहे तो नंतरचा विषय आहे त्यासाठी दराची गरज बघ बघू नका दर बघू नका आपल्या जमिनी चालल्या याकडे बघा आणि जमिनी गेल्यावर पुन्हा खाता काय यांच्या है, आजोबाला वीस एकर चाळीस एकर जमीन होती ह्यांच्या वडिलाला एवढी झाली ह्यांच्या मुलाला एवढी झाली त्यांना आतवाला केवढी झाले काय जमीन आहे कोण करता दराचा काही उपयोग नाही त्यासाठी जमिनीच देणं गरजेचं नाही त्यामुळे शक्तीपीठ कसा रद्द होईल यासाठी सर्वांनी शेतकऱ्यांनी यात भाग घेणे गरजेचं आहे त्यामुळं एकच जिद्द ठेवा सगळ्यांनी शक्तीपीठ कसा रद्द होईल याकडे लक्ष द्या आणि ही ये बैठक ह्यांनी गुंडाळली गेलेली आहे या अगोदर ह्यांनी बैठक ग्रामसेवक त्यांची बोलवली होती तर या अगोदर बैठक बोलवून त्या बैठकीत सर्वांना सांगितलं की ह्याप्रमाणे नियोजन करा आणि शेतकऱ्यांना बोलवलं नाही त्यामुळे शेतकरी कमी आलेत आणि कुठं तर शेतकऱ्याला काय थोड्या लोकांना सांगून याने बोलवून आपलं काय नाही विरोध नाही असं दाखवण्याचा भाग दाखवलाय पण खरोखरच ह्या विरोध आहे त्यामुळं शक्तीपीठ कसा रद्द होईल याकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणे गरजेचं आहे असे मला वाटते एकच जिद्द बैठक एक झाली महामार्गाचे अधिकारी आपले तहसीलदार प्रांत अधिकारी सगळेच होते आणि बाधित गावातले एकवीस गावातले शेतकरी होते लोक आहेत तर आता शेतकऱ्यांचा तुमच्यात मतमतांतर आहे काही शेतकऱ्यांचा विरोध आहे काय शेतकरी म्हणतात मोबदला सांगा आणि अकवार करा नक्की तर नक्की काय प्रकार आहे हे लोक आता म्हणजे अधिकारी तर सुरुवात करणार आहे ती बाधित क्षेत्र तुमचं तर तर मत आहे की आमचा असेल तुम्ही कोल्हापूरकडे करा आता वकील साहेब म्हणले करायचं तर कोल्हापूर करा मध्येच करू नका त्याच्यावर मत काय तुमचं व्यक्त करा हे काय सुरुवात करू आज बचत भवन इथे पंचायत समितीच्या सांगोला तालुक्यातील सर्व अधिकारी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी सगळे शक्तीपीठाचे अधिकारी तहसीलदार साहेब सगळे उपस्थित होते यासाठी तर शेतकऱ्यांना निमंत्रितच केलं नव्हतं फक्त ग्रामपंचायतचे प्रतिनिधी सरपंच आणि ग्रामसेवक आणि तलाटी यांना निमंत्रित केलं होतं पण याची बातमी बाहेर पडल्यानंतर काही शेतकरी या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात आलेले आहेत सर्वच शेतकरी आज रोजी इथं उपस्थित नाही खरं तर सरकारनं शेतकऱ्यांची भूमिका पहिल्यांदा समजून घेतली पाहिजे आमची पहिल्यापासूनची भूमिका हीच आहे की नागपूर रत्नागिरी हायवे हा गोव्याला जोडणारा नागपूर ते गोव्याला जोडणारा हायवे मुळातच अवेलेबल आहे त्यामुळं नागपूर गोवा हे शक्तीपीठ म्हणून उदयास आणण्यापेक्षा जो मार्ग आहे तो मार्ग पहिल्यांदा वाढवावा त्या मार्गाला ॲक्सेस देऊन तो मोठा महामार्ग करावा याची आमचं दुमत नाही कारण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे यापूर्वी जमिनी गेलेल्या आहेत त्यांनासुद्धा आज बऱ्याच अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत काही ठिकाणी जी गावं मोठी मोठी होती त्या ठिकाणी मोठे उड्डाण पूल झाल्यामुळं ती गावच्या गावं तिथले धंदे बसलेले आहेत आणि हा शक्तीपीठ तर कम्प्लीट कमीत कमी पंधरा फूट ते बावीस फूट उंचीवरून प्रत्येक गावावरून जाणार आहे शंभर मीटर रुंदी शंभर मीटर रुंदीचा आणि बावीस मीटर ते पंधरा मीटर पंधरा फूट ते वीस बावीस फूट उंचीवर जाणार आहे याचा कोणत्याही गावाला उपयोग होणार नाही यातून जो धंदा उद्योग वाढेल असं म्हणताय ते ही चुकीच आहे जे सरकार सांगत आहे चुकी ते चुकीच आहे यातून कोणत्याही गावाला त्याचा फायदा होणार नाही याला जर गावाला जायचं असेल जर आमच्या सांगोल तालुक्यातल्या लोकांना जर त्या शक्तीपीठावर जायचं असेल तर किमान पंचवीस पंचवीस किलोमीटर लांब जाऊन वर चढावं लागेल अशी परिस्थिती आहे एक तर शेतकऱ्यांच्या जमिनी या तालुक्यामध्ये बागायत बागायत झालेले आहेत पाणी आलेलं आहे संपूर्ण जमिनी बागायत झालेल्या आणि आत्ता आमचा एकरी शेतकरी डाळिंब डाळिंबाचा शेतकरी एकरी किमान दहा लाख रुपये उत्पन्न फायदेच घेतोय आंब्याच्या शेतकरी तेवढाच फायदा घेतोय बाकीचं असं असताना आज आम्ही शक्तीपीठासाठी जमिनी देऊन आम्ही काही शेतकरी हे भूमीहीन होणार आहे काही जणांच्या जमिनी जे, जमिनीच जे एकर आहे व्यवस्था मोठी झाल्यामुळे हो ते भूमिहीन होणार आहेत आणि तुम्ही त्याचा दरही ठरवत नाही मला माहीत आहे काही जणांना यामध्ये काही अधिकाऱ्यांनी सांगून पण आणल्याची शक्यता आहे काही जणांचे सरकारचे प्रतिनिधी म्हणून पण बैठकीत आले असण्याची शक्यता आहे त्यांनी काही जणांनी त्यांची मतं मांडली असतील पण तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांचं एकच मत आहे तुम्ही मोजणी करण्यापूर्वी आधी शेतकऱ्यांचा दर ठरवा पण दर ठरवला तर आम्ही देतोय असं नाही तुम्ही समृद्धी महामार्गाला वेगळा देणार नागपूर रत्नागिरी हायवेला वेगळा वे दर देणार आणि शक्तीपीठाला वेगळा दर देणार हे चुकीचं आहे बा जिरायत जमिनीला वेगळा आणि बागाय जमिनीला वेगळा असं दर वेगवेगळे देणार शक्तीपीठाचा निर्णय हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना रद्द केला होता त्यानंतर गेल्या दोन वर्षात बऱ्याच शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागा लावलेत आंब्याच्या बागा लावलेत त्याचं मूल्यांकन करणार आहे का नाही तुम्ही हा मोठा प्रश्न आहे म्हणजे ज्यावेळेस जर सर्वे जर दोन वर्षापूर्वी झाला असेल तर दोन वर्षापूर्वी डाळिंबाची बाग नसेल आंब्याची बाग नसेल तर तुम्ही धरणार नाही का ना ना ती दोन वर्ष तुम्ही रद्द केला म्हणून शेतकऱ्यांनी लावल्या आता लोकांनी लावलेले आहेत तर त्याचा विचार करून आमचा सगळ्यांचं मत एकच आहे की आमच्या जमिनीच्या किमती आता आम्हाला पन्नास लाख रुपये एकरानं सरासरी जमीन मिळत नाही आमच्या भागामध्ये कोळ्यासारख्या भागामध्ये शेतकऱ्यांना भूमिहीन करण्यापेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान जमिनी घेऊन करण्यापेक्षा आमचा सर्व शेतकऱ्यांचा शक्तीपीठाला विरोध आहे काही अपवाद राहणार आहेत मी म्हणत नाही शंभर टक्के विरोध करतील पण नव्वद टक्के लोकांचा शक्तीपीठाला विरोधच राहणार आहे कारण त्याचं कारण आहे आमच्या जमिनी गेल्या तर आम्हाला एवढ्या चांगल्या प्रतीच्या जमिनी मिळणार नाहीत आणि ज्याच्या जमिनी भूमीहीन होणार आहे त्याला मात्र गाव सोडून जावं लागणार त्या गावात जमीन मिळत नाही वस्तुस्थिती आहे त्यामुळं एकंदरीत आमच्या शक्तीपीठाला सगळ्यांचा विरोध आहे काही जणांनी भूमिका मांडली की समृद्धी महामार्गाप्रमाणे त्याचा मोबदला मिळावा पण सरकार आधी मोबदला पण जाहीर करायला तयार नाही आणि मोजणीची मात्र गाय चाललेली आहे आज कोल्हापूर जिल्ह्यात सांगली जिल्ह्यात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत लोक आडवे झोपलेले आहेत आमचाही तोच निर्णय आमच्या भागात आम्ही जे शेतकरी साडेसातशे हेक्टरचे आहेत काही गावातले शेतकरी मदत करतील नाही म्हणत नाही काही जणांना काय आपल्याला माहीत आहे काही जणांचा काय फक्त पैशाकडे बघण्याचा वेगळा हेतू असतो पण काही पिढ्यांचं नुकसान होणार आहे या गोष्टीचा विचार करून बहुतांश शेतकऱ्यांचा या शक्तीपीठाला विरोध आहे सरकारनं आमच्या जमिनी घेऊ नये आणि घ्या घेतल्या तर त्याला आम्ही मोठ्या प्रमाणात एकजुटीने विरोध करू आमच्यात जागृती अजूनपर्यंत नव्हती आज काही प्रातिनिधिक स्वरूपात शेतकरी आलेले आहेत इथून पुढं शक्तीपीठासाठी बरेच शेतकरी एक एकत्रत येतील याच्या मिटिंग होतील आणि त्यानंतर चळवळीचा निर्णय जो निवेदनाचा चळवीचा मोर्चाचा आंदोलनाचा इशारा कशा पद्धतीनं आंदोलन करायचं यासाठी आम्ही हळूहळू पुढं जाऊ आज त्यांचा जी भूमिका आहे त्यांनी स्पष्ट केलेली नाही फक्त आम्हाला वरवरला सांगितलेलं आहे की आम्ही रस्ते करणार आहे साईडला रस्ते करणार आहे आम्ही जिरायतला चार लाख रुपये भाव आणि एकराला आणि बागायतला आठ लाख रुपये भाव अंदाजे असं सांगितलं आहे त्याच्यात चारपट दिलं तर म्हणजे वीस लाख रुपये एकर आणि बत्तीस लाख रुपये एकर आणि पण हे दुसरे सरकारनं आणखीन एक यामध्ये शेतकऱ्यांना लालच दिलेली आहे की ज्यांनी संमती दिली त्याला पाच टक्के पाचपट भाव आणि ज्यांनी संमती दिली नाही त्याला चारपट भाव हे अतिशय चुकीचं आहे म्हणजे तुम्ही शेतकऱ्या सरकारचं धोरणच आहे प्रत्येक राज्यकर्ताही फोडा आणि जोडा नेतीचा वापर करत असतो शेतकऱ्यांनी एकजूट राहिलं पाहिजे जर तुम्हाला तुमच्या जमिनी वाचवायचं असेल तर एकजुटीनंच आपल्याला विरुद्ध लढा दिला तर आपल्या जमिनी वाचतील अन्यथा वाचणार नाही त्यामुळं आमचा सगळ्यांचा विरोध आहे यामध्ये आमची कोणतीही दुसरा कोणताही मार्ग <laughs> ना आमचा सगळ्या विरोधाच्या मार्गाच्या संदर्भात अधिकाऱ्यांची बैठकी तर पूर्ण झाली आणि ज्यांच्या जीवावर हा शक्तीपीठ मार्ग किंवा ज्यांच्या जमिनी घेऊन शक्तीपीठ मार्ग करणार आहे त्यांना तर निमंत्रण केलंच नाही शिवाय आम्ही बाहेर बसलो मोठ्या काय त्याला येईलच आणि त्यांची मिटिंग संपल्यानंतर मग आम्हाला प्रचार करतो बोलाव नंतर त्यांनी त्यांची भूमिका मांडली पण भूमिका ही ग्रामीण भागांच्या भूमिका त्यांची अशी होती की ताकाला जायचं मोगा लाडवायची लढवायचं म्हणजे कसं जमिनी तर घ्यायची आहेत तुम्हाला आणि दर तर तुम्ही सांगणार नाही म्हणजे ही काय पद्धत आहे आम्ही जमिनी जर समजा द्यायची असतील तर दर बघूनच जमीन घेणार ना शेवटी कुठंतरी व्यावहारिक विषय आहे त्यामुळं त्यांनी स्पष्टता यामध्ये काही सुद्धा दाखल दुसरं माझं एक उदाहरण सांगतो काय करणार आहे की बारीक जेवढी जमीन जाणार आहे किंवा जा त्यांच्या ज्या ॲक्वारायझेशन प्रमाणावर जी जमीन जाणार आहे त्याचा मोबदला मिळणार आज परिस्थिती अशी आहे की एक मीच शेतकरी आहे माझ्या नावावर फक्त साठ उंटल जमीन आहे त्या साठ उंटल जमिनीच्या हिशेबात आम्ही चौगा भावांच्या ऐंशी थोडं त्या ठिकाणी विहीर आणि एक शेततळ मग आता फक्त बाधितमध्ये एवढीच जमीन सगळी गेली <सथ> आणि एक वीस गुंट फक्त रान शिल्लक राहिलं आणि त्या जमिनीमध्ये पूर्वी जे पाडलेलं तळं आहे किंवा विहीर आहे ह्याचा मोबदला मी काही उद्या त्याचं काहीच करू शकत नाही वीस गुंठ्यासाठी मोठी एवढी मोठी माझी गुंतवणूक झाली त्याचा मोबदला शासन देणार नाही कारण त्याच्या बाहेर आहे त्यांच्या एकवारीची जी आहे रेषा आहे किंवा आखलेली आहे त्याच्या बाहेर असल्यामुळे त्याचा मोबदला मला मिळणार नाही वास्तविक पत्ता हे माझं नुकसान आहे पण ह्याचा कुठंतरी विचार शासनाने केला गेला पाहिजे अशी एक आमची भूमिका दुसरी गोष्ट अशी आहे या साठमोत्यामध्ये सुद्धा किंवा त्या जमिनीमध्ये सुद्धा जवळजवळ त्या गटाचा जर विचार केला तर एक पंधरा लोकांटणार केलेली वाढवणी हे केली त्यांची कोणीतरी वारली नाही त्यांचं कोणीतरी वारस लागलं नाही त्यांचं अजून कोणीतरी विभक्त झालेली आहे त्या लोकांचे सगळे जर संमती गोळा करणे म्हणजे ना आपण स्वतःहून जाऊ फार वाईट हाऊस कधीही कधीही तुम्हाला ते स्वतःहून संमती देणार नाही काहीतरी त्याच्यातनं अपेक्षा राहणार त्यांना वाटणार तुम्हाला इतके मैदानावर पैसे म्हणतात तुम्ही ही जी परिस्थिती पर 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 आहे ती वास्तवतात काहीतरी ती लक्षात घेतली पाहिजे पर प्रत्यक्ष परिस्थिती जशी जमीन बघितली जाते तशा पद्धतीनं ती कुणाच्या वहिवटीतनं जाते थोडंसं ह्याच्याकडे जा सुद्धा ह्या अधिकाऱ्यांनी बघावं ही आमची एक अपेक्षा आहे जेणेकरून समजा त्यांचा उद्या कोर्ट मॅटर जर झाली तरी निदान ह्या लोकांच्या सर्व रिपोर्टमधनं तरी बाबा ह्या ह्या माणसाच्या जमिनीतला रस्ता जातोय एवढं जरी झालं तरी त्याचा त्याला मोबदला मिळू शकतो अन्यथा नाही तर ह्या लोकांच्या पाया पडण्याशिवाय त्याला पर्याय राहत नाही तर ह्या सगळ्या बाबींचा विचार शासनाकडून करण्यात यावा ही आमची उमेदमात <laughs>